बहिणींना पैसे द्यायचे आणि बहिणींच्या पैशातनं चपट्या आणायला मदत करायची का? मॅ- यांचा सिम्बॉल मॅकडोनाल्ड होणार आहे. ये सरकार किसकी है? ये सरकार विजय मल्ल्या की है. लायसन्सेसच्या माध्यमातून लोकांना दारुडे करण्याचा योजना आखलेली आहे. सगळं चालू आहे, चालू आहे झिंगाट सरकार.
परंतु
ही राज्य व्यवस्था हे अशीच राबवणार, भीतीचं वातावरण तयार करणार. आर्थिक स्थिती गंभीर आहे, कोलमडलेली आहे. लायसन्सेसच्या माध्यमातून लोकांना दारुडे करण्याचा योजना आखलेली आहे. सगळं चालू आहे, चालू आहे झिंगाट सरकार.
परंतु अजित पवारांवर हाऊस ऑफ प्रॉफिटचा आरोप होताना पाहायला मिळतोय. मद्य विक मद्य परवाने येणार आहे, जवळपास वीस टक्के परवाने वा वाढवण्यात येणार आहे आणि ते पण विदेशी मद्य बनवणाऱ्या कंपन्यांना देण्यात येणार आहे. ते सगळेच कंपन्या कोणत्या ना कोणत्या तरी राजकीय व्यक्तीशी, घराण्याशी संबंधित आहेत.
असं आहे की कोणाशी संबंधित आहे त्याहीपेक्षा या महाराष्ट्राचे संस्कार आणि संस्कृती बर्बाद करण्याचा प्लॅन आहे. बहिणींना पैसे द्यायचे आणि बहिणींच्या पैशातनं चपट्या आणायला मदत करायची का? मॅ- यांचा सिम्बॉल मॅकडोनाल्ड होणार आहे. ये सरकार किसकी है? ये सरकार विजय मल्ल्या की है.